Chatakdar by Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत रोल न बनवता आळूच्या पानाच्या वड्या कशा बनवायच्या हे पाहूयात. आळूच्या पानाच्या वड्या आपल्या सर्वांनाच आवडतात, पण प्रत्येक पानांना बेसन लावून त्याचा रोल बनवायला वेळ लागतो. नेहमीच्या पद्धतीने वड्या बनवायला वेळ लागतो. अशा प्रकारे तुम्ही वड्या करून पहा, अप्रतिम होतात आणि फारसा वेळही लागत नाही. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वड्या बनवायला सुरुवात करू. तर आळूच्या पानाच्या वड्या बनवण्याकरता या ठिकाणी आपण आळूची पानं घेतलेली आहेत. वड्यांकरता शक्यतो काळ्या देठांची पानंच वापरायची आहे. काळ्या देठांची पानं ही जास्त खाजत नाही. आता आपण कात्रीच्या साहाय्याने सर्व देठं ही काढून घेणार आहोत आणि ज्या शिरा आहेत त्याही आपण काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी सर्व पानांची देठं काढून झालेली आहेत. पानं स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता आपण पानं कट करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण 10 ते 12 पानं ठेवलेली आहेत आणि आता ती कापून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे 10 ते 12 पानं एकत्र करून कापून घेतल्यामुळे पानं आपली पटपट कापली जातात. अगदी बारीक कापायची गरज नाहीये. अशा प्रकारे थोडी मोठी मोठी कापली तरी चालेल. ज्यांना पानांचा रोल बनवता येत नाही तर अशा प्रकारे तुम्ही वड्या करून पहा, खूप छानही लागतात आणि झटपटही तयार होतात. एका परातीमध्ये पानं काढून घेऊयात. वड्यांना खुसखुशीतपणा येण्याकरता अर्धी वाटी पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर ह्या ठिकाणी पोह्यांची पावडर ही तयार आहे. पोहे वापरायचे नसेल तर ह्या ठिकाणी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर काही अद्रकचे तुकडे घातलेले आहेत, लसणाच्या काही पाकळ्या घालूयात, 1 चमचा जिरे घालूयात आणि अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची घालायची आहे आणि हिरवी मिरची घातल्यानंतर पुन्हा वाटून घ्यायचं आहे. वड्या कितपत तिखट हव्यात त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण हे ठरवू शकता. ह्या ठिकाणी वाटण हे तयार आहे. मसाला आपण थोडा जाडसरच वाटून घेतलेला आहे. 2 चमचे धना पावडर घालूयात. वड्या खाजायला नको तर त्याकरता 2 लिंबांचा रस घालायचा आहे. तर लिंबाच्या रसाऐवजी ह्या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटी चिंचेचा कोळ आणि अर्धी वाटी गूळ असंही वापरू शकता.
या ठिकाणी एका घमेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. वड्या शिजण्याकरता साधारण 17 ते 18 मिनिट लागतात, तर 20 मिनिट पुरेल इतपत पाणी घ्यायचं आहे. आता पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत पीठ भिजवून घेऊ. 1 चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. ओवा हातावर चोळून घातल्यामुळे ओव्याचा स्वाद हा जास्त वाढतो आणि ओवा पचनासाठीही उपयुक्त आहे. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहे. अर्धा चमचा हिंग घालूयात. 1 चमचा हळद घालूयात. 1 चमचा जिरा पावडर घालायची आहे आणि 2 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. aaluvadi जर स्वादिष्ट आणि खमंग बनवायची असेल तर आपण पिठाचं प्रमाण म्हणजेच बेसनचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे आणि अळूच्या पानांचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे. त्यामुळे वडी खायला अगदी रुचकर लागते. वडी आणखी खुसखुशीत होण्याकरता या ठिकाणी आपण 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन घालूया. ज्या चाळणीमध्ये आपण वड्या ठेवणार आहोत त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यामुळे वड्या बिलकुल चिकटत नाही. पूर्वतयारी आपली पूर्ण झालेली आहे. सर्व तयारी झाल्यानंतर शेवटी आपण मीठ घालणार आहोत आणि 1 वाटी बेसन आणखी घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाहीये, गरज असेल तरच पाणी घालायचं आहे. आता ह्या ठिकाणी मी फक्त 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी जर आपण जास्त घातलं तर रोल व्यवस्थित बनणार नाही. सुरुवातीला पाणी घालायची घाई बिलकुल करायची नाहीये. पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलंच तर पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपलं वड्यांचं पीठ हे तयार आहे. आता रोल बनवायचे आहेत. चाळणीवर रोल ठेवायचे आहे. 2 रोलमध्ये थोडा अंतर ठेवायचं आहे, कारण रोल शिजल्यानंतर छान फुलतात. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण चाळणी ठेवायची आहे. 17 ते 18 मिनिटांकरता रोल छान शिजू द्यायचे आहे. गॅस हा मोठ्या आचेवरच आहे. या ठिकाणी 18 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे आणि रोल अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. तर या ठिकाणी सुरी अगदी क्लीन निघालेली आहे. ह्याचाच अर्थ रोल अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. या ठिकाणी रोल थंडही झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित रोल निघतात, कुठेही ते चाळणीला चिकटलेले नाहीये. रोल थंड झाल्यावरच आपण कट करायला घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित कापले जातात.
तर मी मध्यम अशा वड्या कापून घेणार आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तुम्ही वड्या पाहू शकता किती सुंदर झालेल्या आहेत. वड्यांमध्ये आपण पिठाचं प्रमाण अगदी कमी ठेवलेलं आहे, त्यामुळे त्या खायला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपण सर्व वड्या ह्या कापून घेतलेल्या आहेत. तर वड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. तर ह्या ठिकाणी तेलही गरम झालेलं आहे, वड्या सोडूयात. एकदा तेल गरम झालं, गॅस आपण मध्यम आचेवर ठेवणार आहोत आणि वड्यांना मस्त लालसर कलर येईपर्यंत छान वड्या तळून घ्यायच्या आहेत. पलटी करून घेऊ. खालच्या बाजूने वड्या छान तळल्या गेलेल्या आहेत, पलटी करून घेऊ. वड्या दोन्ही साईडने छान तळल्या गेलेल्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत खमंग aaluvadi ही तयार आहे. aaluvadi अप्रतिम झालेली आहे. ज्यांना रोल बनवता येत नाही किंवा वेळ नसेल तर अशा प्रकारे तुम्ही aaluvadi करून पहा, aaluvadi अप्रतिम होते. अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.